आज आपण 1 कप बेसनपासून सगळ्यांच्या आवडीची मस्त अशी recipe बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा कप गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला. एकाच वाटीच्या प्रमाणाने तुम्ही हे सगळं साहित्य घेऊ शकता. यातली घरातली कोणतीही वाटी वापरली स्टीलची तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा लिंबू मी पहिल्यांदा पिळून घेतला आहे, आता अर्धा पिळून घेते यामध्ये. यामध्येच आपल्याला आता साखर घालायची आहे. 3 मोठे चमचे साखर घालते मी. पोह्याचा चमचा असतो त्यापेक्षा एक मोठा चमचा येतो, ते मोठे 3 चमचे मी साखर घातली आहे. त्याच चमच्यानी इथे मी 2 चमचे तेल घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हळद घातली आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर यामध्ये पूर्ण विरघळली गेली पाहिजे. त्याचबरोबर एका बाजूला कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून हे उकळण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. त्यासाठी याच्यावरती मी झाकण ठेवते, म्हणजे याला पटकन उकळी येईल. आता यामध्ये आपल्याला 1 कप बेसन घालायचं आहे. साखर यामध्ये पूर्ण विरघळल्यानंतर बेसन घालून घ्यायचं. बेसन व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. आणि यामध्ये महत्त्वाची प्रोसेस म्हणजे हे आपल्याला 3 ते 4 मिनिटे छान असं फेटून घ्यायचं आहे. हे फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि हे बॅटर छान असं फ्लफी होतं. आज आपण मस्त स्पॉन्जी असा ढोकळा बनवतोय. त्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे ढोकळा जाळीदार बनण्यासाठी. इथे मी बॅटर छान फेटून घेतलं आहे. आता इथे आपण पाहताय याचा कलर पहिल्यापेक्षा थोडासा फेंट झाला आहे. आता इथे मी 3 वाट्या घेतलेल्या आहेत. याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडे व्यवस्थित. कुकरच्या डब्यामध्ये देखील तुम्ही हा ढोकळा बनवू शकता, पण आज मी वाटीमध्ये बनवतीये. आता हे जे बनवलेलं मिश्रण आहे यामध्ये आपल्याला इनो घालायचं आहे. इनोचं एक ब्लू पॅकेट येतं, ते मी यामध्ये घालतीये आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे फेटून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला या वाट्यांच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ढोकळा बनवताना प्रश्न पडतो तो म्हणजे की बेसन कुठलं वापरायचं, तर इथे मी रेडीमेड बारीक असं बेसन वापरलं आहे. हे मी फॉर्च्यून या ब्रँडचं बेसन इथे वापरलेलं आहे. या तीनही वाट्या मी इथे भरून घेतलेल्या आहेत. आता आपण मघाशीच पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं, यामध्ये असं मी एक स्टँड ठेवलं आहे. याच्यामध्ये या 3 वाट्या ठेवायच्या, याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटे मीडियम हीटवरती हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. याचं आधेमध्ये झाकण उघडायचं नाही, नाहीतर हा ढोकळा व्यवस्थित फुगत नाही, मध्येच बसतो. त्यामुळे 15 मिनिटे मी हा वाफण्यासाठी बाजूला ठेवला आहे आणि दुसऱ्या एका गॅसवरती मी याचा तडका बनवून घेते. तर इथे मी एका पॅनमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये भरपूर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, हिंग घालायचं आहे. याचा मी आता गॅस बंद करते कारण हे खूप जास्ती गरम झालं आहे तेल. आता यामध्ये मी पाणी घालते आणि परत याचा मी आता गॅस सुरू करते.
पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे साखर घालायची आहे यामध्ये आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. याला एक उकळी आल्यानंतर लगेचच याचा गॅस बंद करायचा आणि हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटे झाली आहेत, ढोकळा आपला तयार आहे. याचं झाकण काढून यामध्ये टूथपिक घालून चेक करून बघायची. टूथपिक क्लीन येते म्हणजेच हा ढोकळा व्यवस्थित असा शिजलाय. आता हा बाहेर काढून आपल्याला या वाट्या पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्या तरच ह्या व्यवस्थित निघतात. या वाट्या आता पूर्ण थंड झालेल्या आहेत. इथे आपण पाहताय एकदम मस्त इझिली असा हा ढोकळा यामधून बाहेर आलाय. याच पद्धतीने बाकीचे देखील काढून घेतेय मी. मस्त एकदम स्पॉन्जी असा हा ढोकळा बनवून तयार झालाय. एकदा तुम्ही या माझ्या पद्धतीने हा ढोकळा बनवून बघा, बाहेरून आणण्याची अजिबात गरज नाही. अप्रतिम असा हा ढोकळा घरीच बनवून तयार होतो. इथे आपण पाहताय मस्त स्पॉन्जी असा हा ढोकळा बनवून तयार झालाय. आता याच्यावरती आपण जो तडका बनवलेला आहे, जे तडक्याचं पाणी बनवलंय ते याच्यावरती घालायचं. जेवढं तडक्याचं पाणी असेल तेवढा ढोकळा हा ज्यूसी मस्त असा लागतो, त्यामुळे भरपूर यामध्ये हे तडक्याचं पाणी घालून घ्यायचं आहे. कशी वाटली तुम्हाला ही recipe मला नक्की कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या माझ्या पद्धतीने ढोकळा बनवलात तर 100% सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.